नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बिग बॉसचं घर म्हटलं की त्यामध्ये एक नाव आवर्जून घ्यावं लागतंय, ते म्हणजे बारामतीचा रील स्टार सूरज चव्हाण. अगोदर सूरजकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य जनतेचा एक निराळाच होता. छपरी स्टार म्हणून सूरजला लोक ओळखायचे, पण त्याच्या मनात नेमकं दडलंय काय हे सर्वसामान्य जनतेसमोर आलंच ते म्हणजे बिग बॉसच्या घरातून. सूरजसुद्धा एक चांगलाच व्यक्तिमत्व आहे हे सर्वसामान्य जनतेला बिग बॉसच्या घरात कळालं. मात्र त्या सूरज चव्हाणला रितेश देशमुख यांचा म्हणजे बिग बॉसचा मोठा इशारा, नाहीतर पडावा लागेल घराच्या बाहेर. नेमकं सूरजने असं काय केलं बिग बॉसच्या घरात, त्यामुळे त्याला भेटली वॉर्निंग. संपूर्ण माहिती पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. सूरज चव्हाणचे प्रतिस्पर्धी सूरजला संपवण्याचा कट करत आहे, त्यामुळे सूरज सातत्याने आक्रमक भूमिका घेत आहे, कारण महाराष्ट्राची जनता सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. विजेता झालाच तर सूरजच होईल असा ठाम प्रतिभा महाराष्ट्राच्या जनतेची आहे. मात्र रितेश देशमुख म्हणाला, सूरज तुम्हाला जर विजेता व्हायचं असेल तर तुम्हाला आता लढाव्या कराव्याच लागेल. जे तुम्हाला बोलत आहे त्यांच्याशी त्याच पद्धतीने बोलावं लागेल. तुम्ही जर तसं केलं नाही, तुम्ही जर शांत बसले तर घराच्या बाहेर तुम्हाला हकलण्यात येईल, असा इशारा मात्र आता सूरजला रितेश देशमुख म्हणजेच बिग बॉस यांनी दिलेला आहे. त्यावेळी सूरज चव्हाण म्हणाला, सर माफ करा, आता तर राडाच होणार. मित्रांनो, महाराष्ट्राची जनता सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच सूरजकडे एक टॅलेंट आहे का? तो विजेता होण्यायोग्य आहे का? कमेंटमध्ये प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.